Krushna Andhale तृतीयपंथीयांच्या वेशात, पोलिसांना गंडवतोय कृष्णा. राज्याच्या सीमेवर हत्यारा. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता 100 दिवस उलटले, मात्र अद्याप या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी krushna andhale अजूनही फरार आहे. या कृष्णा आंधळेनं पोलिसांना चांगलंच जेरीस आणलंय. शेकडो पोलीस मागावर असून देखील krushna andhale पोलिसांना गंडवतोय असंच दिसतंय. आता तर krushna andhale तृतीयपंथीयांच्या वेशात राज्यात वावरत असल्याचा दावा करण्यात आलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
krushna andhale तृतीयपंथीयांच्या वेशात वावरतो, सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंचा गंभीर आरोप. राज्याच्या सीमेवर कृष्णा आंधळेचं वास्तव्य, महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर कृष्णा आंधळेचा वावर. तृतीयपंथीयांच्या वेशात krushna andhale फिरत असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाईंनी केल्यामुळे एकच खळबळ माजली. देसाईंच्या या दाव्यामुळे पोलिसांच्या तपासाची चक्र कशी फिरणार असा सवालही उपस्थित झालाय. याआधी देखील krushna andhale संदर्भात मोठमोठे दावे करण्यात आले होते. krushna आंधळेला जीवे मारल्याचा आमदार जितेंद्र आव्हाडांचा दावा, krushna andhale नाशिकमध्ये दिसल्याचा स्थानिकांचा दावा, तर krushna andhale नेपाळला पळाल्याची अफवा. आणि आता krushna andhale हा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर तृतीयपंथीयांच्या वेशात फिरत असल्याचा तृप्ती देसाईंनी केलेला हा आरोप अत्यंत गंभीर आहे. एका व्यक्तीनं फोन करून आपल्याला ही सगळी माहिती दिल्याचं त्यांनी म्हटलंय. जर krushna andhale तृतीयपंथीयांच्या वेशात फिरून राहत असेल आणि पोलिसांना खुलेआम गंडवत असेल आणि पोलिसांना जर त्याला अटक करता येत नसेल तर पोलिसांसोबतच पोलिसांचे हेर आणि गुप्तचर यंत्रणेचं हे सपशेल अपयश आहे असं म्हटलं तर कदापि चुकीचं ठरणार नाही. Bureau report, Saam TV Marathi.